नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने राज्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि राज्यातील 40 तालुके 1021 महसुली मंडळामध्ये हा दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि खरीप हंगामातील पीक कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, दोन प्रामुख्याने मुद्दे समोर येतात. राज्यातील 40 तालुके आणि 1021 मंडळ सोडलं तर उर्वरित महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे काय, आणि जो दुष्काळ जाहीर केलेला आहे त्यात कर्जाच्या पुनर्गठनाचा जो आदेश दिलेला आहे त्या पुनर्गठनाचं नेमका भार शेतकऱ्यावर पडतो की बँकेवर पडतो, यांचं सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर बघा शेतकरी मित्रांनो, जे कर्ज घेतले जाते त्याचा कर्जाचा परतफेडीचा कालावधी हा 1 वर्षाचा असतो. म्हणजे मार्च अखेरपर्यंत ते कर्ज आपल्याला भरावे लागते, म्हणजे शेतकऱ्याला भरावं लागते, म्हणजे ते अल्पमुदतीचं कर्ज आहे. पण आता कर्जाच्या पुनर्गठनामध्ये होतं आहे का की त्याला ते स्थगिती असते, वसुलीसाठी त्याला स्थगित केलं जाते. पुढच्या वर्षी बी ते त्याच कर्ज वसूल न होता दुसरं कर्ज दिल्या जाते. पण हे जे कर्ज घेतलेलं आहे अल्पमुदतीचं, त्याच्यामध्ये आता त्याला मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. म्हणजे खरीप 2023साठी घेतलेल्या कर्जाच्या अल्पमुदत कर्जातून मध्यम मुदत कर्जात रूपांतर केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थकीत असलेल्या कर्ज पुढील 5 वर्षात समान हप्त्यानं फेडावं लागणार आहे. आता बघा, हे जे कर्ज तर माफ झालेलं नाही आणि त्याला ते समान हप्त्यानं तर फेडावं लागेल, पण या थकीत कर्जावर जे व्याज येते, अल्पमुदतीच्या कर्जावर 6-7% व्याज येते, पण मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जवळपास 11 ते 12% व्याज येते आणि हे जे व्याज आहे ते सरतेशेवटी शेतकऱ्यांनाच भरावं लागते. बघा, एकीकडे कर्जाचं पुनर्गठन केलं म्हणून पुढील हंगामासाठी कर्ज भलेही उपलब्ध होईल, पण त्या व्याजाचा संपूर्ण भुर्दंड शेतकऱ्यांनाच भरावं लागत असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि हे तर ज्या 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे त्या शेतकऱ्यासाठी आहे, पण उर्वरित महाराष्ट्रातही परिस्थिती फार गंभीर आहे. पण या उर्वरित महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा यामध्ये विचार केलेला नसल्याचं आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो बघा, उर्वरित महाराष्ट्रातील जे शेतकरी आहे त्यांचा विचार यामध्ये व्हायला पाहिजे होता आणि हे कर्जाचं पुनर्गठनाची जी प्रक्रिया किचकट प्रक्रिया आहे यामध्ये हे करण्यापेक्षा जे यावर्षीचं कर्ज होतं त्यालाच सरळ सरळ कर्जमाफी देऊन शेतकऱ्याला थेट मदत पोहोचवता आली असती. पण ह्या दोन्ही गोष्टी न करता कर्जाचं पुनर्गठन आणि काही तालुक्यातच दुष्काळ जाहीर करण्याची घोषणा यामध्ये शेतकऱ्याला लाभ होताना दिसत नाही आणि कर्जाच्या पुनर्गठनामधूनच सरळ सरळ बँकांनाच सरतेशेवटी व्याजाच्या पोटी फायदा होताना दिसतो, कारण की व्याज आणि मुद्दल हे दोन्हीही शेतकऱ्यांना भरावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी नेमकं आपल्याला काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि आपण असेच पाहत राहा. नवीन नवीन विषयासह आपण परत भेटत राहू आपल्याला. Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.